शिंदे गटाच्या माजी उपसरपंचाला चॉपरनं सपासप वार करून केलं ठार. जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. जळगाव जवळील कानसवाडा गावच्या माजी उपसरपंचाचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. चॉपर आणि चाकूनं वार करत उपसरपंचाची हत्या झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. युवराज सोपान कोळी असं मयत उपसरपंचाचं नाव आहे. या घटनेमुळे जळगावात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जवळील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृण खून झाल्याची घटना आज सकाळी घडली. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. चाकू आणि चॉपरनं वार करत हत्या. गावातीलच तिघांनी आज दिनांक एकवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला. चाकू आणि चॉपरनं त्यांच्यावर वार चढवल्यानं ते जागीच कोसळले. जळगाव शासकीय व वैद्यकीय महाविद्यालयात युवराज कोळी यांचा मृतदेह आणण्यात आला असून नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केलाय. कानसवाडा गावासह जिल्हा रुग्णालयात तणावाचं वातावरण असून खुनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही.